जर एखाद्या व्यक्तीमध्ये ही रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर त्याचे काय लक्षणं दिसतात? पहिली गोष्ट, तो व्यक्ती सतत आजारी पडेल. त्यास ताप, सर्दी, खोकला, जसं ऋतू बदललं किंवा आ जेवणात काही बदल झाला तर तो लगेच आजारी पडेल किंवा दुसरं कोणी व्यक्ती आजारी असेल तर त्याच्या संसर्गापासूनही तो आजारी पडेल. तसेच त्याला काही पचनाचे विकार आहेत, जसे अतिसार आहे किंवा बद्धकोष्ठता, हेही होणार. तसेच त्याला नेहमी थकवा जाणवणार जाणवणार, त्याच्यामध्ये उत्साह नसणार. चौथी गोष्ट म्हणजे जर अंगाला काही जखमा झाल्या असतील तर त्या लवकर भरून येणार नाही. तसेच रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर त्याचा मनावरही परिणाम होतो. मानस मानसिकरित्या व्यक्ती पूर्णपणे खचून जातो. त्याला लगेच एन्झायटी, डिप्रेशन इत्यादी होतात. तो सतत चिडचिड करत असतो.